हातकणंगले येथील रामराव इंगवले हायस्कूलचा निकाल चौऱ्याण्णव टक्के. हातकणंगले येथील श्री रामराव इंगवले हायस्कूलचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव टक्के लागला आहे. यामध्ये कीर्ती गणपत भोगरे एक्क्याण्णव टक्के, कुमारी विनंती तानाजी वाघमारे सत्याहत्तर पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के, स्वप्नील पांडुरंग चौगले शहात्तर पूर्णांक वीस टक्के गुण मिळून अनुक्रमे तीन क्रम पहिले तीन क्रमांक पटकावले. हे तिन्ही विद्यार्थी मराठी माध्यमाचे आहेत. तर सेमी इंग्लिश माध्यमामध्ये आदित्य महावीर कुंभार ब्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळून प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक विश्वजित शहाजी हेरले अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक अमृता विजय माध्याळकर हिने अठ्ठ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के मिळवले. या विद्यार्थ्यांना संस्थेचे चेअरमन मानसिंगराव इंगवले, सचिव बाळासाहेब इंगवले, उदय इंगवले, मुख्याध्यापिका S B Patil, S M Patil व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.